जेव्हा सूर्य धनुराशीत प्रवेश करतो तेव्हा धनुर्मास सुरू होतो. या काळात सर्व शुभ कार्य बंद ठेवली जातात. यामागे एक पौराणिक कथा आहे. जाणून घेऊया की या काळामध्ये काय करावं आणि काय करू नये. धनुर्मास दरवर्षी मार्गशीर्ष आणि पौष महिन्यात येतो. जेव्हा सूर्यनारायण धनुराशीत प्रवेश करतात तेव्हा हा धनुर्मास सुरू होतो. ज्योतिषांच्या मते धनुर्मासामध्ये विवाह, साखरपुडा, मुंज किंवा घर बांधणे यासारखी शुभ कार्य निषिद्ध मानली जातात. यावर्षी 16 डिसेंबरलाच सूर्यदेवांनी धनुराशीत प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे 16 डिसेंबरलाच धनुर्मास सुरू झालेला आहे. 14 जानेवारीला त्याची समाप्ती होईल. तोपर्यंत सर्व शुभ कार्य बंद राहतील. यामागची आख्यायिका अशी आहे की सूर्यदेव आपल्या 7 घोड्यांवर स्वार होऊन ब्रह्मांडाभोवती फिरतात. या प्रदक्षिणेदरम्यान सूर्यदेव कुठेही थांबत नाही. परिक्रमा करत असताना त्यांना कुठेही थांबण्याची परवानगीच नसते. जर सूर्यदेव थांबले तर संपूर्ण विश्व थांबेल आणि त्यामुळे सगळीकडे हाहाकार माजेल. आणि म्हणूनच सूर्यदेव परिक्रमा करत असताना कुठेच थांबू शकत नव्हते. मात्र रथाला जोडलेले घोडे विश्रांती अभावी थकतात. हे पाहून सूर्यदेव भावूक होतात. पण रथ थांबला तर अनर्थ होईल हे सूर्यदेवाला माहीत असतं. म्हणून मग सूर्यदेव त्यांचा रथ एका तलावाजवळ नेतात. तिथे त्यांना 2 खर दिसतात. खर म्हणजेच गाढवं. सूर्यदेव आपल्या घोड्यांना पाणी पिण्यासाठी तलावात घेऊन जातात आणि 2 खर अर्थात गाढवं आपल्या रथाला जोडून ब्रह्मांडाची प्रदक्षिणा सुरू करतात. बरीच मेहनत घेत हे 2 खर रथ ओढतात, पण त्यात रथाचा वेग मंदावतो. त्यामुळे सूर्यदेव कशी तरी 1 महिन्याची परिक्रमा पूर्ण करतात आणि नंतर पुन्हा आपले घोडे रथाला जोडून पुढची परिक्रमा सुरू करतात. हा 1 महिन्याचा कालावधी असतो धनुर्मास. यालाच खरमास असंही म्हणतात. खरमासात काय करावं आणि काय करू नये हे आपण जाणून घेऊया. मंडळी, या दरम्यान विवाह, साखरपुडा, मुंज, गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्य करू नये. धनुर्मासाचा काळ अशुभ मानला जातो. त्यामुळे या काळात नवीन व्यवसाय किंवा कामसुद्धा सुरू करू नये. यावेळी सून आणि मुलीला निरोप देऊ नये. धनुर्मासात संध्याकाळी दिवा लावावा, तुळशीची पूजा करावी. हा उपाय आपल्या सगळ्या समस्या दूर करतो असं म्हटलं जातं. या काळात निस्वार्थ दानाला खूपच महत्त्व आहे. या महिन्यात तुम्ही कोणत्याही अपेक्षेशिवाय एखाद्याला दान केलं तर तुम्हाला अक्षय पुण्याची प्राप्ती होते आणि तसंही लोकांना मदत केलीच पाहिजे.
या काळात सूर्यदेवांची हालचाल मंदावते, सूर्याचा प्रभाव कमी असतो. अशा स्थितीत सूर्यदेवाला जल अर्पण करावं आणि त्यांच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. त्यांच्या कृपेने सुख समृद्धी येते आणि प्रगती होते. गुरुग्रहाचा प्रभाव सुद्धा या महिन्यामध्ये कमी असतो, त्यामुळे देवगुरु बृहस्पती यांची पूजा करावी. असे केल्याने कुंडलीत गुरुदोष किंवा गुरुची स्थिती वाईट असेल तर ती सुधारू शकते. तुम्ही धनुर्मासामध्ये भगवान श्री हरी विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण यांची पूजा करू शकता. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे देखील फायदेशीर ठरते. श्री हरी विष्णूंच्या कृपेने सर्व दुःख दूर होऊन पापांचा नाश होतो. मंडळी, तुम्ही सुद्धा कृष्ण भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण असं नक्की लिहा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.